ही कोणची मगरुरी, कोणची मस्ती? तुला दाखवतो म्हणा विधानसभेत, तुला दाखवतो म्हणा काचका. उमेदवार उभा करणार नाही, पण त्याला असं पाडतो की ते बाप जन्मी उभा नाही राहायला पाहिजे. तो या नेत्याला वळवळ येतोय, नेत्या जीवावर खूप कमी येतोय. बाप का काहीतरी असा शब्द वापरायला जणू त्यांनी. तो या नेत्याला तो ह्याच परळीतून निवडून येऊन देत नाही, ध्यानात ठेव म्हणा. काय घोषणा होत्या त्या दिवशी कलेक्टर ऑफिस समोर? मस्ती आहे का? मला मी काय केलं तर पाड म्हणलो का तिला? त्या बीड जिल्ह्यातल्या ते महाजनवाडीजवळ एक गाव आहे बीड तालुक्यात, तिथंही असेच प्रकार झालेत. तिथल्याही लोकांना खूप त्रास दिला यांनी, गावात येऊ द्यायनात, मतदान का केलं म्हणून. म्हणजे तुम्हालाच मतदानाचा हक्क आहे आणि त्यांना नाही आहे का? ही कोणची मगरुरी, कोणची मस्ती? आम्ही 1-1.5 महिन्यापासून आव्हान करतो शांततेचं, ते करत नाही आहेत. त्याचा अर्थ त्यांना जातीय तेढ निर्माण करायचा, कायदा सुव्यवस्था बिघडायची. हे नेते करायले, तिथं सरकार नाही करायला, ते नेतेच करायलेत. त्यांना शांतता ठेवायची नाही, कारण हार जीत कोणाची तरी असतीच. मराठ्यांनीच पाडलं का काय असा संशय घ्यायचा आणि त्यांचे लोक मराठ्यांच्या पाठीमागं लावायचे मुद्दाम. त्यांनी काय होत नसतं, मान्य करायचं हारजीत. कुठं असे भांडणं करून, दंगली उभा करून पुन्हा नसतं निवडून येत बार बार. मी तर जाहीरपणानं सांगितलेलंच आहे, ज्या जातीचे लोक आमच्या मराठ्याला त्रास देतील त्या जातीचा नेता पाडणार आम्ही. वेळेप्रसंगी तिथं उमेदवार देणार नाहीत, पण त्याला पाडणार. आल्याच विधानसभा जवळ. कोण कोणाचं काय आहे ना, त्यांचे जे भाषणात जरा म्हणते तर जणू मला ऐकायला मिळाले भाषणात म्हणते जणू कोण कोणाचा आहे, आमच्या मागं कोण खंबीर उभा आहे. मला बी काहीतरी शिव्या दिल्या जणू. तुला दाखवतो म्हणा विधानसभेत, तुला दाखवतो विधानसभेत कोण कोणाचा वर चढे आणि कोण कोणावर दंड थोपटितो, तुला दाखवतो म्हणा काचका विधानसभेत. हा उमेदवार उभा करणार नाही, पण त्याला असं पाडतो हा की ते बाप जन्मी उभा नाही राहायला पाहिजे. तो या नेत्याला वळवळ येतोय, नेत्या जीवावर खूप कमी येतोय. बाप का काहीतरी असा शब्द वापरायला जणू त्यांनी. मला डिटेल ऐकायला नाही मिळालं, पण बाप का काहीतरी भाषणात असं नाही का झिंगूर देशी पेणार मराठ्याच्या जीवावर मोठं झालेलं आहे काही काळ, पण आज पचपच करतंय जणू. तो हा आता तू ज्याला म्हणला ना, ज्याच्या जीवावर तो भाषण केलं ना, त्याला म्हणा विधानसभेला दाखवतो काच का तुला. हा तो हा नेता, तो ह्या नेत्याला तो ह्याच परळीतून निवडून येऊन देत नाही, ध्यानात ठेव म्हणा. हा मस्ती. मग परत मला म्हणते राग राग करतो. ही मस्ती हे चिल्लर चाललर माकडं करतेत आणि नेत्याला, चांगल्या नेत्याला भोगावं लागतं. हे चिल्लर चाललर माकडाने केलं, त्यांच्या चांगल्या मोठ्या नेत्याला भोगावं लागलं. आता पुन्हा ते चिल्लर चाळे यांच्या माकडाने सुरू केले, नेत्याला भोगावं लागणार. ठीक आहे, तुम्हाला उभं राहायचंच ना आता, बघू तोही जिरून टाकू.
पाटील.
नाही हो, बीडचा विषय चाललाय. नाही नाही, जातीचा नेता, ज्या जात येडवणी करते, मराठ्यांना त्रास देते, मराठ्यावर अन्याय करते, गोरगरिबावरती, हे काम असतं शांतता ठेवण्याचं नेत्याच. मी सांगितलं माझ्या समाजात शांत राहा, त्यांचा नेता सांगत नाही याचा अर्थ त्याला जातीवाद करायचा. हा, मग जी जात माझ्या मराठ्याला त्रास देईन त्या जातीचा नेताच इथून पुढे पाडी जायचा निवडणुकीत. आता तिथं उमेदवार नाही द्यायचा, पण ते जातीचा नेताच पाडायचा. हा, म्हणजे त्याला बेकामी करून ठेवायचं. SP साहेबाला बीडच्या आणि गृहमंत्र्यांना यांना आवर घाला, यांना आवरा, वेळीच आवरा यांना. महामराठा शांत आहे. आजही मी पुन्हा आवाहन करतोय प्रेसच्या माध्यमातून की मराठ्यांनी महिना 2 महिने शांत राहा. हे किती चुका करतेत करू द्या, हे खोटं बोलतेत, सोशल मीडियाला अमकं टाकलं आणि तमकं टाकलं, हे टाकीत तवा हे कशाला टाकीत तर मग मी कोणाला पाडा म्हणलो का, कोणाला निवडून आणू म्हणलो का? काय घोषणा होते त्या दिवशी कलेक्टर ऑफिस समोर? मस्ती आहे का मला? मी काय केलं तर पाड म्हणलो का तिला? काय राव? तरीही मी माझ्या मराठा समाजाला आवाहन केलेलं आहे, शांत राहा मराठ्यांनी, शांत राहा. तुम्हाला हात जोडून सांगतो, बीडसह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी शांत राहा. 1-2 महिने यांना चुका करू द्या, यांना चुका करू द्या, काय चुका करायच्या तेवढ्या चुका करू द्या. ज्या दिवशी नरड्याला लागेल त्या दिवशी बघू, कारण आपण काय अन्याय सहन करायला जन्म घेतलेला नाही, बघू, पण सध्या शांत राहा. आणि याच्यात SP साहेबांना बीडच्या आणि गृहमंत्र्यांनी तातडीनं लक्ष घाला. हे जाणून बुजून उद्रेक करायचा यांचा अंदाज आहे, ते जाणून बुजून करायला लागलेत. यांना वर घाला, शहाणे असताना तर यांना वर घाला. आणखीन बी आम्ही शांत आहेत आणि महिना 2 महिने शांत राहणार आहेत, हे शब्द आहे माझा. पण लय आमच्यावर अन्याय झाला तर आम्ही शांत तरी कसं राहायचं, हे सरकारनं प्रशासनानेच उत्तर द्यावं आम्हाला. चलो, धन्यवाद.